प्रत्येक बातमी प्रत्येक अपडेट एम सी आर न्यूज घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन गुन्हेगारी ते शिक्षण औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्वाच्या घडामोडी सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत राहा एमसीआर न्यूज जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही आवाज बंद करेन माग

यांनी केलं त्याही या समोराचं स्वागत वरून राजांनी केलं आज तुम्ही आल्याचं दिसतो इथं फारसा पाऊस पडत नसतो पण पावसाच्या लक्षात दिसतं आहे की हे सगळे शिक्षक इथं आला आहे तर महाराष्ट्रातल्या दुष्काळी दिल्यात काय अहमदनगर काय पारनेर काय हे तुम्ही सांगायची आवश्यकता नाही पण मला आनंद आहे की या निमित्तानं तुम्हाला या ठिकाणी भेटता आलं फस्त काही या ठिकाणी मान्य तर हसनाच्या संबंधित सविस्तर चिव्ह आम्हाला लोकांना सादर झाला आणि त्याच्यात भेट आलो शिक्षकांना त्यांच्या भाषाची सोडवणूक करण्याला ज्या ज्या वेळेला आम्ही लोक सत्यच होतो त्याच्यामध्ये मदत मदती त्याला आठवतोय त्या काळात शिरोज पाटील हे नेते होते आणखीन काही लोक नेतृत्व करत होते आणि त्या सगळ्यांशी उद आम्ही शिक्षकांच्या वर्षाची त्या काळात घेत राहतो એક અત્યંત મહત્વ નિર્ણય ત્યાં જામી લો કેન્દ્ર સરકાર જે મહારાષ્ટ્ર કરે કદી સંઘર્ષ કરેલી વેળ તમી રાજ્ય સરકારથી બોલું पण तुम्हाला एक गोष्ट म्हणजे करावं लागेल आता तुम्ही कधी विचार नऊ ला दोन हजार दोन दोन तुम्ही शिक्षक झालात तेव्हा तुमचं पराध किती आणि असं पेन्शन किती चाळीस हजार आहे पण आज त्याच्यात सुद्धा काही गोष्टीची सुधारणा करणं आवश्यक आहे गरीव आणि लोकसभे याच्या दिवशी सुधारण आज ज्या सरकारने किंवा सगळ्यांना या निमंत्रित केलं त्यांना मी धन्यवाद देतो आज लंकेश आहे तुमच्या सगळ्या कामासाठी तसंच लगे हे स्वतः गुरुजी हे शिक्षक आहे त्यावर कुठल्याही शाळेत आणि त्यांना कार्य उभं त्यांनी त्यांचं काम तिथे म्हणून तिथे चांगलं होतं आदिवासींच्या काम करणारा एक कर्तृत्व नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आणि आम्हाला आनंद आहे की तुमच्या तुमच्यासारख्या सगळ्या प्रश्नात त्यांचंही लक्ष असतं दुसऱ्याबद्दल मी काही बोलायची आवश्यकता नाही या ठिकाणी आम्हाला लोकसभा त्याचं कामकाज बघितलं खरं सांगायचं नाही इतके पासेस पुन्हा येत असतात मला आश्चर्य वाटलं आता मी अनेक वर्ष इच्छा आहे पण फार दहा लोकांच्या खर्चा जास्त आम्हाला कधी मिळाले पण बँकेने काय घडू ती वाटेल आनंद आहे की तुम्हाला लोकसभेचं कामकाज वाचवलं जी जी आजूबाजूला कदाचित तुम्ही आराव असतात आयुष्याचा उच्च काय आहे तो आनंदाने आपण जगूया हा देश बदलतो आहे तो कसा बदलतो हे पाहूया आणि जे जे काही असल्या समाजाच्यासाठी करता येईल ते करत ये ये राहूया एवढीच अपेक्षा या ठिकाणी आहे पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतो आणि लक्ष आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपला सर्वांसाठी एक आनंदाचं क्षण आहे ज्या शिक्षकाने अनेक पिढ्या घडवल्या त्या शिक्षकांच्या ऋणातून आपण काहीतरी मुक्त झालं पाहिजे या भावनेतून आपण नेहमी शिक्षकांसाठी काही ना काही करण्याचा प्रयत्न करत असतो मागच्या रिटायर शिक्षकांच्या सेवानिवृत्त शिक्षकांच्या कार्यक्रमामध्ये मला बऱ्याच शिक्षकांनी त्या ठिकाणी एक अपेक्षा व्यक्त केली की तुला आम्ही दिल्लीला पाठवला आता आम्हाला दिल्लीला घेऊन जाण्याचं काम केलं पाहिजे आणि हा शब्द माझ्याने मी कानात राहिला आणि तो खऱ्या अर्थाने आजचा दिवस उजळलेला आहे त्यांना मी गोष्ट विचारली की दिल्लीला गेल्यानंतर काय करायचं त्यांनी सांगितलं आम्हाला ज्यांच्यामुळं आमचा राहणीमानाचा दर्जा वाढला ज्यांच्यामुळं आम्ही खऱ्यामध्ये खऱ्या अर्थाने समाजामध्ये बसलो त्या पवारसाहेबांना आम्हाला भेटायचं आहे आणि संसद पाहायची ती आज या ठिकाणी तुमचे सर्वांचे स्वप्न पूर्ण झालेले आहे साहेब हे सर्व मंडळी एक साठ ते पंच्याऐंशी वर्षापर्यंतचे काही शिक्षक या ठिकाणी आहे खऱ्या अर्थाने एक समाधान वाटतं की तुम्ही सर्वजण आले या सर्व गोष्टी करत असताना आमच्याकडून काही तुमच्या सेवेचं जर थोडेफार कुचराई झाल्या असल तर त्याबद्दल शेवट मी एका कुटुंबातून शिक्षक या कुटुंबातून जन्माला आलेलो आहे त्यामुळे शिक्षकांची व्यथा सर्व काही मला माहिती आहे आणि त्याचबरोबरीने शिक्षकांचं काय पवार साहेबांवर प्रेम हे मला सुद्धा माहिती आहे मी ज्यावेळेस राजकीय जीवनामध्ये आलो त्यावेळेस मला सगळ्यात आधी विरोध होता घरच्यांचा ते म्हणायचं ते शिवसेनेकडनं आम्ही पवार साहेबांचे आणि पवार साहेबांच्या विचाराचे असल्यामुळं मला पहिलं मत आमचं फोडता आलं ते माझ्या आईचं मत फोडता आलं मी सांगितलं मी भाकर नाही खाणार पण तू शिवसेनेला मतदान केलं पाहिजे पण या वडिलांनी कधीच माझं ऐकलं नाही पण शेवट वळणाचं पाणी वळणावर येत असतं शेवट आम्ही सर्व आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो समाधान वाटतं माझे आई वडील सुद्धा या ठिकाणी आज या सर्व शिक्षकांबरोबर आलेले आहे निश्चित तुमचे काही प्रश्न आहे ते प्रश्न मांडण्यासाठी मी असू सर असो ताईंनी पाहिलं असेल ताईंनी ते इतकं अतिशय तुमचं स्वागत केलं की देशातील सर्व खासदार तुम्हाला त्या ठिकाणी टाटा करीत होते हा <laughs> एक आपल्यासाठी सर्वांसाठी आनंदाचा क्षण आहे त्यामुळं ज्या साहेब हे सर्व सर्व जिल्ह्यातील शिक्षक हे आणि शिक्षकांबद्दल प्रेम कसा असावा मैसेश आनी का मी फक्त एका ग्रुपवर मॅसेज टाकला आणि भग्रेसर सकाळी नऊ वाजता येऊन बसले कारण सर सुद्धा स्वतः शिक्षक आहे आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीने शिक्षकांची बाजू संसदेमध्ये मांडत असतात त्यामुळे या ठिकाणी भग्रेसरसुद्धा उपस्थित आहे त्यांनाही धन्यवाद देतो आदरणीय साहेबांनी इतका वेळ दिला आदरणीय साहेबांना मी ज्यावेळेस सांगितलं की आमचे दोनशे शिक्षक येणार आहे साहेबांनी सांगितलं की मी एक तास त्या शिक्षकांसाठी देणार आहे आणि त्यांना सुद्धा एक समाधान त्या ठिकाणी वाटलेलं आहे आज खऱ्या अर्थाने साहेबांनी स्वागत करत असताना वरुण राजांनी सुद्धा स्वागत केलं याचा अर्थ हे शिक्षक ज्यावेळेस राज्यात जाणार त्यावेळेस काही ना काही बदल घडवल्याशिवाय राहणार नाही हा सुद्धा या ठिकाणी शुभ संकेत या ठिकाणी पाहायला आपल्या मिळत आहे सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि यानंतर भगरेसर दोन मिनिटात शुभेच्छा देतील आदरणीय साहेब लंके साहेब आणि अहिल्यानगर जिल्ह्यातून आलेले सर्वच शिक्षक रिटायर्ड शिक्षक सर्व बंधू भगिनी मी फार काही बोलणार नाही परंतु आज तुमच्या समोर इथे आहे तर फक्त एक शिक्षक म्हणून आहे असं मी समजतो कारण मला लोकसभेला निवडणुकीची जी चर्चा सुरू झाली आणि साहेबांनी मला भेटायला बोलवलं आणि त्यावेळेस तुमचा व्यवसाय काय करतात या सगळ्या गोष्टी विचारत असताना मी सांगितलं म्हटलं साहेब मी शिक्षक आहे मग त्यावेळेस त्यांनी मला तुमची बलस्थानं काय तर मग मी साहेबांना सांगितलं साहेबांना आठवत असेल एखाद्या वेळेस कारण साहेबांनी विचारलं तुमचं बलस्थान काय व तुम्ही सगळं आता या लोकसभेला उभं राहायचं तर ता शेवटी ताकद लागते साहेबांना मी म्हटलं साहेब माझ्या मतदारसंघामध्ये दहा तालुके आणि दहा तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्यात कमीत कमी चार पाच हजार शिक्षक मग प्राथमिक असेल माध्यमिक असेल अंगणवाडी किंवा सिनियर कॉलेज परंतु माझ्याबरोबर दोन हजार शिक्षक आहे असं मी समजतो हो। मग दहा तालुक्यामध्ये प्रत्येकी दोन हजार ते वीस हजार शिक्षक होतात आणि प्रत्येकाच्या घरामध्ये पाच हजार आहे हे आपलं पाच पाच मत पाच मतं आहे मग वीस हजार गुणिले पाच केले तर एक लाख मत म्हटलं माझं आहे साहेब साहेबांनी उमेदवारी दिली इथपर्यंत येता आलं याचं सगळं श्रेय आदरणीय साहेबांचं आहे आपण सगळ्यांनी बघितलं की चोपन्न दिवसाचा संप त्या काळात झाला होता आणि त्यावेळेस साहेब मुख्यमंत्री असताना साहेबांनी केंद्राप्रमाणे राज्याला सुद्धा सगळ्या गोष्टी म्हणून आज आपण सगळे सुकात आहोत आज अनेक प्रश्न आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये आहे परंतु साहेबांचं सातत्याने मार्गदर्शन आपल्या पाठीमागे आहे आदरणीयताई आम्ही सगळे आपण जे जे प्रश्न मांडले ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी साहेबांच्या नेतृत्वाखाली मदत म्हणजे काम करू एवढंच या निमित्ताने सांगतो आपण सगळे साथ आलात लंकेश साहेबांचं सा खरंच मी कौतुक करतो साहेबांनी तर केलंच आहे कारण आजपर्यंत एवढी संख्या दोनशेची संख्या कधीच गॅलरीमध्ये एका वेळेस आणि एका खासदाराची दिसली नाही तो विक्रम त्यांचा <laughs> सगळ्यांना धन्यवाद देतो दोन दोन या ठिकाणी लंकेश साहेबांची बळी आणि आई यांचा सत्कार पवार साहेब जास्त होईल જાયા કાં કાલ્યા પાન ને કે આઈ ક प्रत्येक बार्मी प्रत्येक अपडेट न्यूज राजकारण ते मनोरंजन गुन्हेगारी ते शिक्षण औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा एमसीआर न्यूज जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही